पहा जरा दिसते का नाही?
हा.
बरोबर.
दिसते, आता दिसते. तेवढे एवढे. हां.
तो मोबाईल थोडासा असा केला तिरका. ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांतिः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं. गीता सुगीता कर्तव्या किमन्ये शास्त्रविस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्माद्विनिःसृता. 37वा श्लोक आपण पाहिला होता परवा. हतो वा प्राप्स्यसि सर्व स्वर्गम जित्वा वा भोक्ष्यसे महिम. आता आपल्याला 38वा श्लोक पाहायचा आहे. मिळाला सगळ्यांना?
येस.
ताईंना मिळाला होता, त्या मिळाला?
हरे कृष्ण.
माझ्यानंतर म्हणा. सुख दुःखे
सुख दुःखे
समे कृत्वा
समे कृत्वा
लाभालाभौ
लाभालाभौ
जयाजयौ
जयाजयौ
ततो युद्धाय
ततो युद्धाय
युज्यस्व
युज्यस्व
नैवं पापम
नैवं पापम वाप्स्यसि.
वाप्स्यसि. तर इथे भगवान सांगतात की सुख दुःखे समे कृत्वा, सुख आणि दुःख याच्याबद्दलच्या तुझ्या प्रतिक्रिया समान करून, लाभ अलाभ, लाभ अलाभ म्हणजे हानी तोटा, नुकसान किंवा फायदा, जय अजय, आपली हार होणे किंवा जीत होणे, या दोन्ही गोष्टी, म्हणजे अशासारखी जी सगळी द्वंद्व आहेत ती समान करून त्याच्याबद्दल समान भावना ठेवून ततः युद्धाय युज्यस्व, त्यानंतर मग तू युद्धाला तयार हो, म्हणजे तुझं कर्तव्य करायला तू तयार हो. न एवं पापम अवाप्स्यसी, अशा प्रकारे वागल्यामुळे तुला पाप लागणार नाही. अच्छा, आता आपण थोडं थोडं बघूया ह्या श्लोकाबद्दल की सुख आणि दुःख त्यांनी म्हटलेले. तर सुख म्हणजे काय? सु आणि ख असे दोन अक्षर आहेत त्याच्यामध्ये. तर ख या शब्द अक्षराचा अर्थ काय आहे? ख म्हणजे आकाश, जसं की खग म्हणजे आकाशात उडणारे पक्षी, खग सूर्याचं पण एक नाव आहे खग, ओम खगाय नमः. ख म्हणजे आकाश, खे गच्छती इति खग, आकाशात जे जातात. तर ख म्हणजे आकाश, सु म्हणजे सुष्ठू किंवा चांगलं. सुख म्हणजे ते की ज्या वेळेला आकाश चांगलं आहे, निरभ्र असं आहे, नितळ आहे. आणि दुःख म्हणजे दुष्टुख, दूषित ख, जे दूषित असं झालेलं आकाश आहे. आता हे कुठलं आकाश? कारण बाहेर मळभ आहे का आकाश स्वच्छ सुंदर आहे, तेजस्वी सूर्यप्रकाश चमकतोय, तर त्याच्यावर आपलं सुखदुःख वैयक्तिक काही अवलंबून नाही आहे. तर हे जे आकाश आहे ते म्हणजे चित्ताकाश. आपलं चित्ताचं जे आकाश आहे, मनाचं जे आकाश आहे, ते स्वच्छ असेल तर सुख आहे आणि ते दूषित असेल तर दुःख आहे. आपल्या मनामध्ये पहा, विचार येतात, राहतात आणि जातात. ज्या अर्थी ही विचारांची हालचाल मनामध्ये होते त्या अर्थी मनामध्ये जागा असली पाहिजे विचार यायला जायला, आणि ती मोकळी जागा म्हणजे आकाश, म्हणजे ख. मग ज्या वेळेला आपल्या मनामध्ये विचारांची गर्दी आहे, खूप इच्छा, त्या कशा पूर्ण होतील त्याच्याबद्दल चिंता, कधी पूर्ण होतील त्याची अधीरता, आणि पूर्ण झाल्या तर ते सुख माझ्याजवळ टिकेल का, ह्या विचार, अशा प्रकारे काम, क्रोध आणि विचार, इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध, अस्वस्थता, बेचैनी, मग निराशा, मग मत्सर, द्वेष, ज्यांची पूर्ण होते इच्छा माझी नाही पूर्ण होत. तर अशा प्रकारे सगळ्या कामक्रोधादी विकार आणि इच्छा वगैरे ह्यांनी खराब झालेलं जे आकाश आहे त्याला दुःख म्हणतात. आणि ज्यावेळेला शांत निरीच्छ असं जेव्हा निष्काम असं आकाश आहे, स्वस्थ आहे ते आपल्या ठिकाणी, खूप काही धावत नाही आहे बाहेर, असं आकांक्षा करत नाही आहे, तर त्यावेळेला ते सुख आहे.
त्याचप्रमाणे कधी कधी इच्छा पूर्ण झाली आपली की पण सुख वाटतं आपल्याला, आपल्याला जे पाहिजे ते मिळालं की. तर त्यावेळेला पण असं आहे की ज्यावेळेला आपली इच्छा पूर्ण झाली त्या क्षणी आपल्याला इच्छा राहत नाही, कारण होती ती पूर्ण झाली, अजून दुसरी आली नाही आहे. मग त्यावेळेला पण आपलं मनाचं आकाश निरभ्र आहे, इतर विचारांनी कोंदट झालेलं नाही असं, त्यामुळे तेव्हा पण सुख वाटतं आपल्याला. अनुभव होतो ना इच्छा पूर्ण झाली की सुखाचा. तर त्याप्रमाणे सुख म्हणजे ही आपल्या चित्ताची एक अवस्था आहे. महाभारतामध्ये असं म्हटलं की सर्वम परवशम दुःखम सर्वम आत्मवशम सुखम. जे दुसऱ्यांच्या ताब्यात आहे ते दुःख आहे, कारण ते दुसऱ्यांच्या ताब्यात असलेलं आपल्याला कधी मिळेल कधी नाही. आणि जे स्वतःच्या आपल्या नियंत्रणात आहे ते म्हणजे सुख. आणि असं सुख एकच आहे फक्त, ते म्हणजे आत्मसुख. कारण आपल्या शरीराची स्थिती कशी असेल आपल्या हातात आहे का? बाहेरची परिस्थिती कशी असेल आपल्या हातात आहे का? नाही. तर मग पण आपण स्वतः मात्र जिथं आहोत तिथं आहोतच, कुठेही आपण जरी गेलो तरी आहोतच. त्यामुळे आत्मस्थिती जी, त्याचं जे सुख आहे ते खरं सुख. आणि पातंजली योगसूत्रामध्ये म्हटलं आहे की अनुकूलम वेदनीयम सुखम प्रतिकूलम वेदनीयम दुःखम. अनुकूल, कूल म्हणजे नदीचा किनारा, म्हणजे किनारा किंवा तीर, तर जे आपल्या बाजूनी होतं, आपल्याला जसं पाहिजे तसं होतं, तर त्यावेळेला सुख वाटतं. आणि प्रतिकूलम म्हणजे विरुद्ध, आपल्या मनाच्या विरुद्ध असं जे कधी होतं तर त्यावेळेला दुःख होतं आपल्याला. तर असं हे सुख आणि दुःख हे येतात आणि जातात, पण त्यांना जो अनुभवणारा आहे तो स्वस्थच आहे, तो स्थिर असतो. तुम्ही आता बघा बघा, आपल्या जेव्हा आपल्या भूतकाळातल्या काही घटनांकडे आपण बघतो, लहानपणापासून तुम्हाला जेवढं काही आठवतं तेवढं पहा, तर आपल्याला असा तो आलेख दिसतोय, चढता उतरता, कधी सुख झालं, कधी विरह झाला, कधी दुःख झालं, कधी आनंद झाला, याप्रमाणे अनुकूल प्रतिकूल असं दोन्ही प्रकारच्या घटना आपल्याला दिसतात. तर आता तुम्ही आत्तासुद्धा ते पाहताय तटस्थपणे, आणि ज्यावेळेला ते झालं त्यावेळेलासुद्धा आपण तटस्थपणेच खरे पाहत असतो. पण आपण त्या सुखाच्या भावनेशी तादात्म्य केल्यामुळे आपल्याला असं वाटतं की मी सुखी, मी दुःखी. पण खरं तर सुखाच्या आणि दुःखाच्या फक्त वृत्ती येत आणि जात असतात, आणि आपण त्या वृत्ती जाणणारे, त्यांना प्रकाशित करणारे असं स्थिर आत्मतत्व असतो. तेव्हासुद्धा जेव्हा ते प्रत्यक्ष प्रसंग येतात तेव्हासुद्धा प्रयत्नांती आपण ही भावना जागृत करू शकतो. हे मी त्रयस्थपणे बघत आहे माझ्या आयुष्यामध्ये काय काय चाललेले आहे ते. त्यावेळेला आवश्यक त्या गोष्टी आपण करू, हवे ते बोलू किंवा करू पटकन कार्यसुद्धा, कर्मसुद्धा, पण तरी पण एक आपल्यातलं जे चैतन्य आहे ते तसंच तसंच राहील. अशा प्रकारे म्हणतो की समे कृत्वा, समान करून सुखदुःख.
आता खरे ह्या एक एक गोष्टी अशा आहेत की त्याच्याबद्दल आपण खूप विचार करू शकतो. तर हे समेकृत्व कसं काय म्हटलंय, तर त्यांना की कितीतरी मार्ग आहेत ह्याच्याकडे पाहण्याचे. जर का आपला कल भक्तीचा असेल तर मग आपण असा विचार करू शकतो की नाही, परमेश्वरच माझ्यासाठी ह्या सगळ्या परिस्थिती घडवून आणतोय की जेणेकरून मला प्रशिक्षण मिळेल चांगलं आणि माझ्यामध्ये भक्ती निर्माण होईल. परमेश्वरच ह्या सगळ्या रूपाने, मनुष्यांच्या घटनांच्या ह्या रूपाने माझ्यासमोर आलेला आहे, तर त्याच्यामुळे तो किती महान आहे, माझ्यासाठी उत्तम तेच तो करेल. आणि माझी कितीतरी वाईट कर्म होती, त्याचं फळ खूप वाईट येणार होतं मला, पण हे थोडक्यावर भागतंय, थोडासा फक्त मला त्याची झळ लागून जाते, पण बाकी त्यांनी माझ्यावर कृपा केलेली आहे. आपल्याला कर्माचा सिद्धांत जर का आवडत असेल तर मग तसा विचार करू शकतो की जे जे काही मला आत्ता मिळालं आहे, जे जे परिस्थिती, जे जे कुटुंब, जे जे घटना, जे जे प्रतिसाद लोकांचे, ते सगळे माझ्या पूर्वकर्माचं फळ आहे. तर त्यामुळे मला ते स्वीकारलं पाहिजे, ती माझी जबाबदारी, कारण पूर्वीच्या कर्मांचं फळ आहे. आत्ता सध्या माझ्या हातात वर्तमान काळ आहे, तर मी आत्ता अशी उत्तम कर्म करेन की जेणेकरून <clears throat> माझा भविष्यकाळ चांगला होईल. आणि आपल्या जर का ज्ञानाकडे, विचार करण्याकडे कल असेल तर मग आपण विचार करू शकतो की अरे हे तर सगळं किती भ्रामक आहे, येणारं जाणारं आहे, कधी पावसाळा येतो, कधी उन्हाळा येतो, कधी हिवाळा येतो, कधी ते हे सगळं होतच राहतं. तर ह्याच्याबद्दल एवढं विशेष काय करून घ्यायचं, हे पण जाईल परिस्थिती, this to shall pass, हे पण जाईल, पुन्हा दुसरी परिस्थिती, पण ती पण टिकणार नाही. सगळं काही परिवर्तनशील आहे आणि मी फक्त जे आत्मतत्व आहे ते अपरिवर्तनशील आहे. अशा प्रकारे विचार करू शकतो आपण आणि त्याच्यामध्ये समान भावना अशी ठेवू शकतो. आपण कितीही हातपाय आपटले किंवा काही केलं तरी परिस्थिती तर येणारच आहे. ती थोडीच असं होणार की तुम्ही चिंतित झालात म्हणून येणार नाही असं दुःख, असं थोडं होणार आहे. तर त्यामुळे जे अपरिहार्यच आहे त्याच्याबद्दल काही करता करता कामा नये. तसंच पुढे म्हटलं की लाभालाभव, लाभ अलाभव, म्हणजे आपला कधी फायदा होतो कधी नुकसान होतो. आता ह्याच्याबद्दल बघा, जो आपला आत्ता फायदा वाटतो तोच आपल्याला काही काळानंतर 10-20 वर्षानंतर असं वाटतं की छान झालं, बरं झालं ते झालं नव्हतं ते, तेव्हा मला वाईट वाटलं होतं, तेव्हा मला अगदी रडू वगैरे आलं होतं, पण खरं आत्ता वाटतं की बरं झालं ते झालं नाही ते. तर म्हणजे असं म्हणतात की God is your well wisher and not wish fulfiller.
आपल्या इच्छा पूर्ण करणारा तो नाही आहे, पण आपलं हित करणारा असं परमेश्वर आहे. आणि म्हणून जशी लहान मुलं जे मागतात ते आपण देतोच असं नाही, त्यांच्या आरोग्यासाठी जे योग्य आहे ते आपण त्याला देतो. तर त्याचप्रमाणे आपण पण भगवंताची लेकरं आहोत, तर तोही आपल्याला नीट देईल जे काय असेल ते. मला त्यांनी दिलेलं प्रसाद म्हणून स्वीकारलं पाहिजे. तुझी पसंत तीच माझ्यासाठी उत्तम गोष्ट आहे. तुझ्या इच्छेप्रमाणे होऊ दे, तुला जसं पाहिजे ते घडू दे, ते मला चालेल. कारण मला भूत भविष्य काय माहिती नाही आहे माझं, मला आतलं बाहेरचं काही माहिती नाही, पण तू सगळं जाणतोस, तू सर्वज्ञ आहेस. त्यामुळे तू माझ्या आयुष्याची दोरी तुझ्या हातात घे. दीनानाथ दीनानाथ मेरी डोरी तेरे हाथ. ते काल आता तिकडे राम मंदिरात गेलो होतो, तर राम मंदिरात पण भजनं म्हटली, तर त्याच्यामध्ये पण आहे ना, जिंदगी की डोर सौंप हाथ दीनानाथ के, महलों में राखे चाहे झोपड़ी में बास दे, धन्यवाद निर्विवाद राम राम कहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए, सीताराम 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 कहिए, जाही विधी राखे राम ताही विधी रहिए. अशा प्रकारे आपण कुठला विचार करून ज्ञानाचा, कर्माचा किंवा भक्तीचा याच्यामध्ये समानता या अनुभवांमध्ये आणू शकतो. पुढे म्हणतात की जय अजय, जय आणि मरण, हार आणि जीत. आणि इथे आपल्याकडे प्रथा काय आहे, रिवाज काय आहे, ज्याची जीत होते त्याला हार घातला जातो, म्हणजे त्याला पण हार दिला जातो. तर हार आणि जीत ह्या दोन्ही गोष्टी पण एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. त्याच्यामध्ये पण आपण जर का बघितलं तर एकच आहे, थोडीशी आपण दृष्टी जी आहे त्याला झूम आउट म्हणतात, म्हणजे पर्टिक्युलरायझेशन आणि युनिव्हर्सलायझेशन असे दोन शब्द आहेत मॅनेजमेंटमध्ये. तर म्हणतात की एकदम सूक्ष्म सूक्ष्म तरी होऊन जा, नाही तर एकदम मोठे मोठे तरी होऊन जा. म्हणजे कसं, आता एखादी गोष्ट आपल्याला वाटते सुद्धा, अरे मी हारलो, तर मग असं म्हणायचं की 10, 20, 30 वर्षानंतर या घटनेचं मला किती महत्त्व वाटेल, तर ते काही विशेष वाटणार नसतं तेव्हा. तर त्यामुळे आत्तासुद्धा त्याचा परिणाम तेवढाच आहे खरा. आपणच त्याचा मोठा असं ब्लो म्हणतात, ब्लो अप करतात म्हणतात ना, मोठं करून, तर तसं आपणच करून घेतो. कुठल्याही घटनेला बघा, आपण जेवढी सत्यता देतो, जेवढं महत्त्व देतो, तेवढंच ते असतं. भले आपलं आजारपण असू दे का आपलं काही कठीण प्रसंग असू दे किंवा आनंदाचा सुद्धा. तसे तर हजारो प्रसंग घडतच असतात, पण मी आणि माझं अहंता आणि ममता ह्याच्यामुळे आपल्याला ते जास्त परिणामकारक असं वाटतं. त्याच्यानंतर ते म्हणतात की तुम्ही असा विचार करू शकता की एक जर माणूस होता तर तो नेहमी असं चर्चेमध्ये जिंकायचा. तो खूप त्यांनी वाचलेलं होतं, त्यामुळे तो नेहमी जिंकायचा. एका दिवशी तो सांगत होता त्याच्या मित्राला की अरे मला एक स्वप्न पडलं, त्याच्यामध्ये अशी आमचा वाद चर्चा वगैरे झाली, डिबेटिंग झालं आणि मी हारलो त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मला खूप वाईट वाटतंय आता, असं कसं मी हारलो म्हणून, मी नेहमी जिंकतो सगळीकडे. तर त्याचा मित्र म्हटला, अरे तो जो जिंकणारा होता ना तुझ्या स्वप्नामध्ये, तो तूच होतास, दुसरं कोण होतं बरं? तुझ्या मनानेच स्वप्नातलं सगळं निर्माण केलं होतं ना, दुसरं काही आहे का स्वप्नामध्ये? आपलं मनच आहे, मनच सगळं काही निर्माण करतं. तो तुझा जो प्रतिपक्षी होता तो सुद्धा तूच होतास, त्याच्यामुळे तो जिंकलाय म्हणजे तूच जिंकलायस. आणि हेच आपण जाग्रत काळामध्ये लावलं तर सगळं आत्मतत्व एक आहे, चैतन्य एक आहे, एकच सगळ्यांच्यामध्ये आहे ब्रह्म. तर मग दुसऱ्यांना जरी एखादी गोष्ट मिळाली चांगली जी मला पाहिजे होती, तरी पण मलाच आनंद व्हायला पाहिजे, कारण त्याच्या रूपाने मीच ती गोष्ट करतोय. असा आपण ज्ञानाचा विचार करू शकतो. नाही तो पुन्हा भक्तीचा आणि कर्माचा गोष्ट की ठीक आहे, पूर्वी कधी मी जिंकलो असेल, आता त्याची वेळ आहे, देवाने कधी मला दिलं, कधी आता त्याला देत आहे. तर अशा काही भक्तीचा करा विचार, किंवा ज्ञानाचा करा किंवा कर्माचा करा, पण त्याच्यामध्ये समानता जेव्हा आपण आणतो तर त्यावेळेला आपल्या जीवनाला स्थिरता प्राप्त होते. अन्यथा आल्या आल्या प्रसंगानुसार आपण वरती खाली असं एकदम सतत होत राहतो. म्हणून आणि मग अशा वेळेला आपण कधी आपलं स्वप्न पूर्ण करणार आणि कधी आपल्या आयुष्याला तोंड देणार. म्हणून आपलं कर्तव्य पूर्ण करण्यासाठी भगवान सांगतात, अर्जुना सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो ततो युद्धाय युज्यस्व न एवं पापम अवाप्स्यसि. आणि पापम अवाप्स्यसि का म्हटलंय? कृत्वा म्हणजे कर्म करत असताना, जीवनातल्या प्रसंगाला तोंड देत असताना तुला पाप मिळणार नाही जर का तू समानता ठेवलीस तर. याचा अर्थ समानता नाही ठेवली तर मग पाप मिळेल. म्हणजे आपण जर का सुखी दुःखी होतच राहिलो तर मग आपल्याला पाप मिळेल. ते का म्हटलं तर याचं कारण बघा, जेव्हा जेव्हा आपण काही पण करतो तर त्यावेळेला त्याचा एक बारीक सूक्ष्म असा संस्कार आपल्या मनामध्ये उमटत असतो की तसा विचार करायचा, तसं कर्म करायचं आणि पुन्हा तसंच त्याचं फळ भोगायचं, ह्या तिन्हीचं. मग तो कर्म संपून जातं, फळ पण भोगून संपून जातो, पण तो संस्कार शिल्लक असतो. मग पुन्हा आपल्याला तशीच इच्छा होते, तसंच आपण कर्म करतो, पुन्हा तसंच फळ मिळतं, पुन्हा तो संस्कार दृढ होतो, कर्म संपून जातं, फळ भोगून संपून जातं, पुन्हा आपल्याला त्याचं स्मरण होतं, पुन्हा आपण तसंच करतो. असं करता करता वासना होत जातात आणि मग आपल्याला त्याच्यामुळे जन्मसुद्धा घ्यावा लागतो पुन्हा. आणि मग हे सगळे जन्मानंतरचे जे कष्ट त्रास आहेत, मरणापर्यंत, वृद्धत्वापर्यंत, रोगांपर्यंत, ते सगळे व्यवहारामध्ये जे टंचाई आहे, काही अपेक्षित होत नाही, आपल्या अनपेक्षित गोष्टी होतात, अपमान होतो, हे सगळ्या गोष्टी आपल्याला तोंड द्यावं लागतात. तर म्हणून सांगितलं की कर्म करताना तू हा भाव ठेव की मी समान राहील, माझ्या मनाला खूप जास्त मी स्पर्श होऊन देणार नाही बाहेरच्या घटनांचा. तर त्यामुळे काय होईल, तुझ्या पूर्वीच्या वासना संपतील आणि नवीन वासना तयार होणार नाही. मग हळूहळू तुझं मन हलकं होईल आणि मग तुझं ध्यानामध्ये मन लागेल, मग तुला आत्मसाक्षात्कार होईल आणि मग जन्ममरणातून तुझी मुक्ती होईल ह्या चक्रातून. म्हणून म्हणतात की पापम, पापम म्हणजे इथं कुठलं आहे पाप, हे संस्कार रूपी पाप, त्यालाच कर्मबंधन पण म्हणले. तिसऱ्या अध्यायात आणखीन ते स्पष्ट होईल. अशा प्रकारे सुखदुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापम वाप्स्यसि, असा तू अर्जुना कर्तव्य करायला तयार हो. प्राप्त परिस्थितीत तुझ्या वर्ण आणि आश्रमाप्रमाणे जे आत्ता तुझं नियत असं कर्म आहे ते तू कर. आपण पुढचा श्लोक उद्या बघूया. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम श्री कृष्णार्पणमस्तु. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु.